हॅलो, हाय, नमस्कार. मी मोनिका सोमनाथ दरगुडे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत करते. कसे आहे सगळे? छान ना? छानच असले पाहिजे. माझं ज्या बाईकमुळं वाटोळं झालं, मी सगळ्यांना अगोदर सगळ्यात आधी म्हणलं त्याची सख्या चुलत बहिणी संग त्याचं लपड होतं, वैशाली म्हणून नाव आहे तिचं. तर माझा नवरा दुसऱ्या व्यक्तींना पण कसं वाईट शिकू शकतो. आणि तुम्ही म्हणसान ताई प्रूफ काय तुझ्या त्या बाईविषयी? तर माझं जे पहिलं सगळं लग्न झालं झालं दुसऱ्या दिवशी मी ज्या बाईसंग लपडं पकडलं, घरा शेजारीच माझ्याच रूममध्ये पकडलं. तर माझा नवरा काय सांगते बघा, त्या स्वतः त्या बाईच्या आईला पण माहीत होतं की माझी पोरगी म्हणजे तिची पोरगी कुणासंग जाती लॉजवर, कुणासंग झोपती. नवरा करून दिला होता तरी ती माझ्या नवऱ्यासंग झोपत होती. चला माझा नवरा लोकांना किती वाईट शिकवतो आणि त्या बाईविषयी पण सांगतोय की मी तिला कुठं कुठं नेली, कोणत्या कोणत्या लॉजवर नेली. चला ऐकूया.
भेटन तिथंच झोकायचं. हा, असं नाही पूर्णपणे गळून नाही जायचं त्या प्रेमात. मी सगळं फक्त आहे ना टाइमपास पुरतं प्रेम करायचं. हे नाही की मी नाही जगू शकतो या पुरता आणि मी मला तूच पाहिजे असं नाही.
हं. हा.
हाय प्रेम ठीक आहे बाबा, माझं घर आहे, घर बी बघायला ते मी नाही लग्न करू शकत, हा तेवढ्या पुरतं एन्जॉय सगळा करायचा, फक्त कळून कुला द्यायचं नाही. जसं माझं भांड फुटलं ना बाहेरच्या बाहेर,
हा. हा.
मग बायकोला मग कवर लढ. आणि तुला शे- अजून एक चांगला उत्तम पर्याय सांगितलं, पोरगी हॉस्टेलला टाक.
हा हा.
दोन पर्याय येतो अगं, आणि तू त्याच्यातून बाहेर निघणार डिप्रेशन मधून नाही, काही नाही, तुला काहीच व्यसन नाही.
हा. हा.
एक गर्लफ्रेंड चांगली ठेवायची, बाकी बाहेर लग्न झालेलं असू दे, ती तुझी असेल. आता वैशी कशी माझी होती, वैशीने मला माझी साथ कधीच सोडली नाही, पण मी तिला कधीच मदत केली नाही घेतली.
हा. हा ना.
हम्म, मला लय तिने खर्च केला घेतली, लॉज लॉज वगैरे तीच पैसे भरायचे,
हा हा. हा का?
मला लय साथ दिली तिने. पण मी नाही
त्याला मला लॉजिंगला जात होतं का?
लॉजिंगला कोणता लॉज आळंदी सोडला नाही पुण्यातला. बाय- एकदा एक लॉजला ती म्हण काय आलं, गाडी लॉज बघायला गेलो, गाडी बाहेर नो पार्किंग मध्ये उभी केली, गाडी नेली उचलून नाही घेतली.
हम्म. <laughs> इच्छा का? कोण?
आणि मला लय राग, तिच्यावर लय राग काढला मी. तिला म्हणलं इथून हा वैश्य, तिला म्हणलं मला तू तू सांगितलं होतं ना, म्हणलं मला ह्या लॉज नको तो.
वैशीला घेऊन गेला होता का?
तिथं प- तिकून गेलो बाबा, तिथं पैसे भरायचं हजार रुपये.
हा.
हा आता माझ्याकडे पैसेच हजार रुपये खिशामध्ये बरं का, कामाला नव्हतो.
हा.
मग त्या अक्षयच्या मामाला फोन केला, म्हणलं मामा असं असं झालंय, गाडी पकडली माझी. मग ते म्हणलं तिथं कोण आहे, हो दे फोन.
हा. हा.
मग सांगितलं मला माझा बास आहे, गाडी दे. मग शंभर रुपये मला पावती फाडली का, पावती पैसे नाही यायला घरी, शंभर रुपये पेट्रोल टाका ते घ्या.
हा मग. हम्म. हा का?
शंभर रुपये दिलं आणि गाडी आलो, नऊशे राहिले बरं का.
हा.
मग ती मग चल म्हणली, तर तिचं कुठे खुजली मिटते का, आलो एका लॉजला सोळाशे रुपये.
हा. हा.
अरे म्हणलं माझ्या नऊशेचे दे म्हणली, तू नऊशे मी देते वरले.
हा का?
दिले सोळाशे रुपये, गेलो दिवसभर जवळ बसलो.
हा का?
संध्याकाळी तिनेच पेट्रोल टाकलं, जेवलो ना आलो बाबा.
हा.
हम्म.
काय मग आवाज करून टाकली ताईटन काय?
वैशीला दिवस दिवस अरे सकाळ आठ वाजल्यापासून घेऊन बसायचो, रात्रीच्या आईपासून उचलून घेऊन गेलेलो.
हा.
हडपसर मध्ये तिची आई ती आली, तिकडे वडकीला होती.
हा.
आली मला म्हणली जावाय माझ्या पुढचं वाटोळ करता का तुम्ही, वाटोळ काय करताय म्हणलं, तिची आजारी म्हणून.
हा त्याच्या गावात तिच्या आईला माहित होतं का?
हा तिला म्हणलं अहो जावाय म्हणलं असं नका करीत जाऊ तुम्ही, भेटा बोला.
हा ते. हा.
मग म्हणलं अहो नाही दवाखान्यात जायचे म्हणून आलोय.
हा.
तिची आई पडून वळून परत दुसऱ्या रोडनी पुढं लॉजला गेलो का, तिच्या आईला कळालं.
हा.
तिच्या आईने फोन केला, वैशे जपून वाटोळ करशील बरं का संसाराचं.
हा. हा का?
हा, म्हणे नाही अगं आई, कट केला फोन टाकला शोशा करून त्याने.
हा.
लगेच चढलो मग मी. <laughs> तिला मग हाड मी परवडकी नाला नेऊन सोडली होती.
हा का?
हम्म. वैसे सांगतो एक कुठं नाही लय पार दरा म्हण, आमचं घर म्हण.
हा.
अरे वैशी नवर ते वैशी माझ्या संग लग्न करायला तयार होती.
आत्याच्या गावात तिच्या.
हा, पोर असल्यामुळे नाही की.
एवढा मार.
हा, एकदा बाळ्यान मी आमच्या पुढे झोपायला होतो बरं का, कॉलेज जायचं ना कॉलेजला.
हा. हा.
वैशी गावून आली ना रात्रीची दोन वाजता मला उठली ती.
आत्याच्या.
बरं झालं बाळ्याला नाही उठवलं.
हा. हा.
आणि नंतर म्हणली मला करायची आईला करायची.
आत्याला.
म्हणलं अगं बाळ्या जर उठला ना लय ब- बाप मला मारीन. तिकडे आमची पडेल पहिली नाणी होती बघ नाणी, तिथं नेली, तिथं पाडली कस तरी एक झटका मारला आणि पळपळ म्हणलं.
हा माहिती आहे. हा. इथलं तुम्ही लय हवा केली रे. हा.
तिला लय जवळ वैशीला.
हा.
वैशीला एकदा तारीने पकडला असता आम्हाला.
हा हा हा.
जाऊन बिऊन झालं, साडी फक्त ती खवीत होती तेव्हा आमची तारी आली.
हा. हा.
केस बिस इस काढली होती. मी पार तिला जाऊत आणि पार का चावायचं लिपकीस काय आम काय आम तिला नाहीच.
हा का?
तेव्हा तारीला कळलं होतं की जेवण झाले मोकळे.
आईच्या गाडीला काय सगळ्यांना माहित झालं तू काय.
त्यांची लय भांडणं झाली ती. हम्म. मरकळ मध्ये जाऊ रे पकड मरकळ मरकळ मध्ये जाऊ तर पकडतो की आम्हाला.
तुझं तुझं आणि हा. कधी?
मरकळ मध्ये मी किती ठोकली मरकळ राहिलो तेव्हा.
हा का? कोणी पकडला?
बाब्या माधुरची तुम्हाला मरकळ मध्ये पाहिलं आहे का? ते संडे होता आणि संडे होता, बाब्या माझ्या बोलत नव्हता.
आत्याला मग.
बाब्यापासून सरळ निघून गेलो मी डायरेक्ट घरी घुसून ठोकीत बसलो.
हा. हा का? हा.
बाहेर घेतलं नाही घेतली कडी लावून.
बाबीनी.
हा, तिच्या मावशीला बोलावलं आणि काकाला आणि पोर मला मारायला.
<laughs> हा. हा.
आईच्या गावात तवा सापडायचा मला फटकावला असतं बरं का.
हा का?
हा, मग मी तिथून काय केलं, मला बाहेर बोलावलं, काय करतोय तू, काय तिच्या नाद लागला आणि असं तसं.
हा. हा.
मी म्हणलं "ऐ, मी काय केलं नाही म्हणलं, बिशीचे पैसे न्यायला आलतो म्हणलं, माझा काही विषय नाही म्हणलं, हिने बोलावलं होतं म्हणलं मला.
हा. हा.
ती डायरेक्ट रडायला लागली, म्हणे माझ्या आईलाच फोन करते, तुम्ही काही आर घेताय, तो माझा धीर आहे असं तसं.
हा.
बाब्या तिच्या संग पहिला बाब्या ती बोलत नव्हती.
हा.
मी आलो गाडी पैसे चावी लावली, जसा की गाडीला मारले बायाच्या भुग्यात डायरेक्ट घर बर का.
हा. हा.
माझ्या मागे पोर लागली होती, पण मी गाडी एकदा हातात असल्या सापडतोय का.
हा तेवढं आहे.
मग भाभी होता आमच्या गा आमच्या घरी बरं त्या टायमाला भाभी आलता.
हा.
बाब्याच लग्न झालं, मग सांगितलं म्हणलं आप्पा एक विषय.
हा.
म्हणलं काय, म्हणलं असं असं झालंय.
हा. हा.
म्हणलं घाबरू नको मी आहे. बावड्याला फोन केला. मी त्या टायमाला साबळवलेलं कामाला जात होतो.
हा. हा. हा.
तिथं ऐकत तिची आई दहा पोरं मला मारायला. म्हणली माया पुढचं वाटलं होतं.
त्याच्या गावात. हा.
मग बावड्याने फोन केला सांब्याला, म्हणलं त्याचं काही चुकी नाही, तुझ्या बायकोनी बोलवतो, माया जर बावला काय तुमच्या घराला त्याला गोळ्या घालून मारली.
हा.
त्यावेळेस आर्मीची पावर.
हा.
बाब्याने सांगितलं, म्हणला जर त्याला जर हात लावला तर घरात अख्खं घर जाऊन टाकीन.
हा.
बाब्याने मला फोन केला, कंपनी बाहेर नको नको, मी येतोय पुण्यावरून.
हा.
मग मी कंपनीच्या गेटच्या बाहेरच आहे ना.
हा.
मग बाब्या आला.
हा.
मग ती वैशी म्हणली, आप्पा बघा नाही काही संशय घेते आता असं आणि तसं.
हा.
आणि मग मी म्हणली याची काही चुकी नाही. वैशी डायरेक्ट माझा हात धरला, तारी होती बाब्या सांब्या.
हा. हा.
म्हणली याच्या जर तुम्ही कुणी हात लावला ना केसाला पण, म्हणली मी जीव देईन म्हणली.
हा. हा का? अच्छा काय.
अख्ख्या रोड पुढं सगळ्या माणसा पुढं तिची ती आलती ना तिकडची दहा माणसं खाली मान घातली आणि गप निघून गेली.
हा. हा. हा.
हम्म.
अच्छा काय.
वैशी नेऊन माही साथ दिली.
हा, बरोबर.
तेव्हापासून तर मग तर डोक्यात राग घुसला का, तेव्हापासून ती म्हणायची फक्त करायची मला आता करायचं म्हणले, आता करायचं दाबून म्हणले मी तुला साथ देते.
हा. हा. हा.
पैसे असू नाही तर नसू प्रवीण, कोणता लॉज नाही सोडा मी पुण्यातला.
हा. हा. हा का? अच्छा काय.
अण्णा अण्णा नाही कधी पैसे मागत होतो, साबळवाडीचे पैसे आले कंपनी तीन चार हजार रुपये की दहा दिवस चांगले जायचे मग.
हा. हा का?
हा मरकळ होते तेव्हा तिथं सांब्या एवढंच होतं.
हा.
मग सांब्या कामाला गेले दिवसभर मायाकच.
हा. हा का? ते हा. मग हवा करून टाकायचा तो.
तिची एक तिची एक मैत्रीण होती मरकळची काय, ती पोरं सांभाळायची.
हा. हा.
नंतर नंतर माही लग्न झालं, मी बोलायचं बंद झालो.
हम्म हम्म.
मग मला म्हणायची तिची मैत्रीण, का रे तू असं केलं, किती जीव लावती तुझ्यासाठी, काही नाही केलं तिने.
हा का?
आता नवीन नवीन बायको म्हणलं आपलं नको वाटलो व्हायला म्हणून नाही का.
हा.
नंतर नंतर दोन चार वर्ष झालं बरं का.
हा. हा.
मी मध्ये आधी कधी झटका मारायचो.
हा.
वैशीची मैत्रीण म्हणली, ती मला म्हणलं, मग तिला असंच मी म्हणलो, आज नेमकी आई वारली, अण्णा आजारी, म्हणलं मी टेन्शन मध्ये असायचो.
हा. हम्म.
अहो म्हणलं बोलायचं काय नाही, बायको सारखी मला फोन करायची.
हा.
म्हणलं मला वैशी नाही आवडत, तुम्हीच लय आवडत होता म्हणलं, पण वैशी म्हणलं मला काय बोलताच नाही आलं, तिने बोलून नाही म्हणलं खरं का?
हा. हा. <laughs> ते हा का?
म्हणलं हा खरं म्हणलं. म्हणते मला तसलं नाही काय करू शकत, पण मी मैत्रीण मैत्रीण राहीन तुझी.
हा. हा. हा का?
बरं म्हणलं ठीक आहे. दोन चार महिने बोललो, गेलो सुट्टीला.
हा. हा.
तिला म्हणलं ये भेटायला.
हा.
आली बाबा दोन वाजता पुण्यात, दोन वाजले.
हा.
मी बायकोला सांगितलं, म्हणलं गाडी रिपेअरिंग करायची, नवी घेतली होती ही गाडी.
हा. हा.
म्हणलं आलो रिपेअरिंग करून घेऊन.
हा. <laughs>
आणि पुण्यामध्ये गेल्यावर तिथं बोललो बिललो, म्हणलं चल लॉजला.
हा.
म्हणते लॉजला काय तुला लाज आहे का, डायरेक्ट कसं बोलतो असं तसं. आता मला माहिती बाया बायांची भागायची क्षमता किती हे मला माहिती.
हा.
मग मी काय बोलू ना बरं का.
हा.
मग तिला नेली कस तरी लॉजला आहे घरी, तिथं आधार कार्ड बाराशे रुपये मागितला. त्या टायमाला कामाला होतं, म्हणलं माही शट्टे काय झाला होता बाराशे नाही पंधराशे घे म्हणलं, पटके म्हणलं टाईम नाही, पंधराशे दिलो.
हा. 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 हा.
तिला घेऊन गेलो वर. मग ती ती उन्हात दमली होती, पाणी बिणी दिलं, आडवी पडली.
हा. हा.
जशी आडवी पडली का तिच्या अंगावरच, तू असं काय करतो, मग अजून पण नवरा नवरा सोडून कुठं असं कोण नाही गेलं, बोलू आपण जाऊ, असं नको करू.
हा.
तर म्हणता म्हणता चड्डी घालून एक शॉट आणला.
हा.
एक शॉट आणला ना मग शांत पडली बरं का.
आईच्या गावात. हा का?
मग तर काय पार मग कुत्र्यासारखी डॉगी स्टाईल केली तिने.
हा. हा.
म्हणजे मागून एकदा कर, मागून एकदा हल्ल्या परत पुढून तुळून आमवी टाईट होतं.
आत्ते. आईच्या हा.
ठोकली तिला आणि ठोकली. मग मला म्हणते जाताना पैसे, तिला वाटलं हा भाऊजी हा पैसे देईन.
हा.
म्हणलं माया की नाही पैसे, म्हणलं राहिले दोनशे घे, दोनशे दिले आणि दिले काढून.
हा ते आईचा कुठं.
<laughs> काहीतरी बरं का, मालगच होता त्या टायमाला बरं का.
हा. हा. हा.
नंतर एक दोनदा परत आळंदीला ठोकली बरं का.
हा.
आणि एकदा आई घातली बायकोची माही भांडण झाली, लय लंड उठायचं करावंच काय आता.
हा.
मग तिला फोन केला, ये ना एकदा.
हा.
आली बाबा चार
हा.
चार वाजता. आणि मला तर जाय मला मला जायची आई घातली माझी गाडी सहा वाजता.
हा.
आता तो गुकल्याच्या गाण्याला फोन करून सांगितलेलं, म्हणलं तू वाड्यावर मी पोचतोय काय, वाड्यावर मला ये सोडून गाडी परत घरात लाव.
हा.
तुम्हाला चालतंय.
हा.
आई घातली मी तीन वाजता याच्यात गेलो आळंदीत. ती आली बाबा साडेतीन वाजता, चार वाजता लॉज मध्ये घुसावली.
हा. हा. हा.
मला म्हणते घरी पण ते दारी पण ते, तो पिऊनच कशाला आला.
हा.
मग केली ठोकायला सुरुवात तांगड्या गळ्यात घेऊन, पाणीच पडा नाही का ती पेल्यामुळं.
हा.
आणि पाणी पळाना मी तिची पुच्ची बोलते, म्हणलं आता गेल्यावर तिच्या आईला पुच्ची आपल्याला आपलं आपलं गरम केली.
हा ते सगळं.
तिच्या पुच्ची एक पांढरा केस पिकलेला होता.
हा. हा.
वायू म्हणले हे काय ग पांढरा केस झालाय. म्हणते मी काय मग काय नाही तर नाही ग.
हा.
त्या टायमाला हे मला वैशी होती ना, त्यामुळे मला टाइमच भेटत नव्हता.
हम्म.
बाब्याला तिथं गुतून दिला, कारण की मला वैशीसाठी टाइम भेटायचा.
हा.
नाही डोकं मग त्या टाइम आपलं डोकं लय चालायचं.
आईला. हा.
बाब्या तिकडे गुल, आम्ही इकडे गुल.
हा का? मग तिला काही के- केलं का नाही मग?
जनीला जनीला मस्त केलं मी,
हा. हा का इच्छा का आणि.
पण तिला झट माझ्याची काय वाई नाही घातली.
हा का?
माझं जायचं पाणी पडून म्हणलं तू आता दमत.
हा. हा, तो घेऊन ये, मी बोलतो फोन.
असं आहे सोमनाथ दरगुडे. म्हणजे तो माझं लग्न झाल्यानंतर पण चुलत जावानी माझं वाटोळं केलं. सख्या दीर म्हणजे सचिन एकनाथ दरगुडे, त्याला पण माहीत होतं त्याच्या भावाची किती लफडी आहे आणि किती नाही आहे. त्यांनी सपोर्ट केला, त्याच्या आईबापांनी सपोर्ट केला. म्हणजे अख्ख्या आमच्या दरगुडे वस्तीला माहीत होतं हा किती नीच माणूस आहे. म्हणजे हा सुट्टीवरून जाताना पण मला माझा ट्रेन उशिरा उ लवकर आहे, हा घरून लवकर जायचा आणि लॉजवर जायचं आणि मग कामावर जात होता. असे व्हिडिओ तुम्ही बी एस एफला जेव्हा सोमनाथ एकनाथ दरगुडे आणि माझ्या सख्या चुलत जावानी माझं वाटोळं केलं, सख्या धीराने वाटोळं केलं. जेवढे जास्त जास्त व्हिडिओ शेअर करता येईल तेवढे व्हिडिओ शेअर करा. आणि अशा नारदाबांना जेवढी जास्त जास्त तुम्हाला शेअर करून याची बदनाम करता येईल आणि याला आपल्या समोर आणता येईल एवढं प्रयत्न करा. हे व्हिडिओ तिथंच थांबूया.